दंडवत प्रणाम. संकल्प आध्यात्मिक परिवाराच्या माध्यमातून ब्रह्मविद्या निरूपण हा उपक्रम आम्ही गेल्या अनेक वर्षापासून सुरू केलेला आहे आणि या माध्यमातून जे काही प्रश्न येतात त्या प्रश्नांना योग्य आणि वचनोक्त उत्तर देण्याचा प्रयत्न या माध्यमातून मी करत असतो. प्रश्न आलेला होता की नामस्मरण जे आहे ते कुठल्या नामाचं केलं गेलं पाहिजे. पाच नामं आहेत, पाच अवतार आहेत, पाच अवतारांची पाच नामं आहेत. आणि काही लोक सांगतात की पहिल्या अवताराच्या नामाचं स्मरण करा. म्हणजे गंमत अशी की कोणीतरी सांगितलं तुम्हाला द्रव्य पाहिजे का, श्रीमंत व्हायचंय का, मग पहिल्या अवताराच्या नामाचं स्मरण करा कृष्ण महाराजांचं, कारण की ते राज राज अवतार त्यांचा होता, भक्त स्वतःही राज्य केलं, भक्तांकरवी करविलं असं म्हटलं जातं. मग आणि तसं पाहिलेलं सुद्धा आहे आपण, म्हणून द्रव्य पाहिजे असेल तर कृष्ण महाराजांच्या नामाचं स्मरण करा. कधी सांगितलं जातं की दत्तात्रय प्रभूंच्या नामाचं स्मरण म्हणजे भीती असेल, स्मशान असेल वगैरे वगैरे असं काही असेल, मग त्यावेळेला दत्तात्रय प्रभूंच्या नामाचं स्मरण केलं पाहिजे असंही म्हटलं जातं. आणि तसं पाहता आपल्याला आता असे अनेक म्हणजे पाच पर्याय तरी कमीत कमी आपल्याला उपलब्ध आहेत पाचही नामाचे. मग अशा वेळेला साहजिकच सामान्य महानुभाव जो आहे, वासनिक परिवार जो आहे, त्यांच्या मनामध्ये निश्चितच हा प्रश्न निर्माण होतो की आपण कुठल्या नामाचं स्मरण करायचं. मग अशा वेळेला आपल्याला लीळेकडे जावं लागेल, वचनाकडे जावं लागेल आणि स्वामींनी या बाबतीमध्ये काय सांगितलेलं आहे या बाबतीत मी तुम्हाला काय सांगतो हे महत्त्वाचं नाही आहे. या बाबतीमध्ये माझ्या देवाने, माझ्या स्वामींनी मला काय सांगितलेलं आहे आणि कुठला विधी विहित केलेला आहे ते जास्त महत्त्वाचं आहे. पाचही नामं आमच्या स्वामींनी पाचही नामं त्रिकाळ त्याचं स्मरण केलं तरी चालेल, कारण की पाचही नामं परमेश्वराचीच आहेत. परंतु इथे कलियुगासाठी, कलियुगामध्ये आमच्यासाठी, तुमच्यासाठी, आपल्या सर्वांसाठी जे अवतार झालेले आहेत ते पाचवे अवतार श्री चक्रधर स्वामी ते झालेले आहेत आणि त्यांनी आपल्यासाठी म्हणून हा अवतार घेतलेला आहे. मग नामाचे धाट आहेत आता पंचकृष्ण निरूपण या लीळेमध्ये आमचे स्वामी सांगतात पाचवे ते निरंतर, म्हणजे पाचव्या नामाचं निरंतर अंतर पडू न देता तुम्हाला त्या पाचव्या नामाचं स्मरण जे आहे ते आपल्याला सलगपणे करायचं आहे. कुठल्याही वेळेला आपल्याला पाचव्या नामाचंच म्हणजे आता आपल्याकडे पाचव्या नामानेच किंवा पाचव्या अवतारानेच इतर चार अवतारांची माहिती आपल्याला दिली.
किंवा आपल्याकडे ज्या अस्थिपर्या उपलब्ध आहेत त्यामध्ये पाचव्याच अवताराची अस्थिपरी आपल्याकडे उपलब्ध आहे. कृष्ण महाराजांची अस्थिपरी आपल्याकडे नाही, किंवा भगवद्गीतेच्या रूपाने ती असेलही, परंतु विहित मात्र काय आहे, पाचव्या अवताराची अस्थिपरी विहित आहे. श्री दत्तात्रय प्रभूंची जी काही अस्थिपरी असेल ती आपल्याला विहित नाही. इतर चारही अवतारांच्या अस्थिपर्या आपल्याला विहित नाही, परंतु पहिल्या अवताराचे म्हणजे कृष्ण महाराजांची भगवद्गीता जी आहे ती आपल्याला उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये त्यांनी ती एक अस्थिपरी सांगितलेली आहे. या व्यतिरिक्त आपल्याकडे सुस्पष्ट आणि पूर्णपणे ज्याचं विश्लेषण भाष्य महाभाष्य रूपाने आमच्या स्वामींची जी अस्थिपरी आहे, श्री चक्रधर स्वामींची, ती अस्थिपरी मात्र आपल्याला उपलब्ध पण आहे आणि श्री चक्रधर स्वामींनी ती विहित सुद्धा केलेली आहे आपल्याला. आणि म्हणून आपण कलियुगातले आहोत सर्वजण आणि आपल्यासाठी कलियुगी श्री चक्रधर स्वामींचा अवतार झालेला आहे, म्हणून अस्थिपरी सुद्धा पाचव्याच अवताराने विहित केलेली अस्थिपरी आणि नाम सुद्धा पाचही नाम विहित केलेत, पण पाचवे ते निरंतर हे सांगायला काही स्वामी विसरलेले नाहीत. म्हणून पाचव्या नामाचं स्मरण जे आहे ते आपलं सलगपणे आपल्याला करता आलं पाहिजे. अशा प्रकारचा विधी स्वतः श्री चक्रधर स्वामींनी आपल्याला विहित केलेला आहे. आणि म्हणून आपल्या मनामध्ये जर का अशा प्रकारच्या काही शंका असतील नामाच्या संदर्भातल्या, तर याचं उत्तर आपल्याला लीळेतनं किंवा वचनातनं शोधता आलं पाहिजे. ते सर्व उत्तर त्या लीळेमध्ये वचनामध्ये स्वामींच्या निरूपणामध्ये आम्हाला निरूपित केल्या गेलेली आहेत. तर आजचा विषय आपल्या सर्वांना लक्षात आलेलाच असेल. दंडवत प्रणाम.